आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने अचूक प्रमाण व भरपूर टिप्ससहित जाळीदार आणि खूप स्पॉन्जी असा ढोकळा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ढोकळा परफेक्ट होण्यासाठी भरपूर टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सुरुवात करूयात. आता सगळ्यात आधी साहित्य मोजण्यासाठी आपल्याला घरातील एक कप, वाटी काही घ्यायचं आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचे. आता इथे मी 1 कप एवढं पाणी घेतलं एका बाउलमध्ये, त्यामध्ये 3 टेबलस्पून साखर घातलेली आहे, 1 टीस्पून एवढं सायट्रिक ॲसिड घातले किंवा ज्याला लिंबूसत्व म्हणतो ते घातलेले, मीठ घातलेलं आहे यामध्ये साधारण अर्धा टेबलस्पून किंवा चवीप्रमाणे आणि 1.5 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. याला तोपर्यंत मिक्स करायचे जोपर्यंत यातली साखर पूर्णपणे विरघळत नाही, यातलं सायट्रिक ॲसिड पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं. आता यातली साखर, मीठ, सायट्रिक ॲसिड सगळं विरघळलेलं आहे पाण्यामध्ये. आता या पद्धतीने साहित्य विरघळल्यानंतर आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर ज्या कपाने पाणी मोजून घेतलं त्याच कपाने मोजून 2 कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि ढोकळ्यासाठी पीठ घेताना नेहमी बारीक पिठाचा वापर करायचा. पीठ जर जाड असेल तर ढोकळा व्यवस्थित होत नाही, स्पॉन्जी होत नाही, तो खूप डेन्स होतो. त्यामुळे शक्यतो बारीक पिठाचा वापर करायचा. आणि दुसरं म्हणजे जेव्हा पीठ घेतो तर ते डायरेक्ट यामध्ये न घालता अशा पद्धतीने ते चाळून घ्यायचे. त्यामुळे यामध्ये एरिएशन होतं, पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतं, पिठाच्या गाठीही होत नाहीत. आणि या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवते आणि 10 ते 15 मिनिटे पीठ भिजण्यासाठी ठेवते. पीठ भिजवणं देखील तेवढंच गरजेचं आहे, त्यामुळे कमीत कमी 10 मिनिटं तरी याला रेस्ट द्यायचा आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा स्टीम करायचा आहे त्या भांड्याला आधीच आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ही सगळी तयारी आधीच करायची. आता इथे मी एक टीन घेतलेला आहे मोठा, त्याला तेल लावून घेतले, बाजूला ठेवते. ज्या भांड्यामध्ये याला स्टीम करायचे त्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी आधीच गरम करायला देखील ठेवायचे. आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपलं पीठ एकदा मी मिक्स करते आणि इथे पाहू शकता 10 मिनिटामध्ये पीठ भिजल्यानंतर थोडंसं ते घट्ट वाटतं. आता या स्टेजला यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचं. पाणी एकदा जास्त घालायचं नाही, 1 ते 2 टेबलस्पून आपल्याला पाणी लागू शकतं, तेही पिठावरती डिपेंड आहे. काही पिठाला पाणी कमी लागतं, काहीला जास्त लागतं, त्यामुळे एकदाच पाणी घालायचं नाही. 1 ते 2 टेबलस्पून एवढं पाणी घालून मी याला एकाच डायरेक्शनने मिक्स करून घेतले आणि या पद्धतीचे पिठाची कन्सिस्टन्सी केलेली आहे. पीठ जर खूप पातळ बनवलं तर आपला ढोकळा व्यवस्थित होत नाही, स्पॉन्जी होणार नाही. पीठ जर खूप जास्त घट्ट राहिलं तरीसुद्धा ढोकळा व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे पाहू शकता या कन्सिस्टन्सीचंच पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता पीठ या पद्धतीने व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे, 1 टीस्पून एवढाच. इनो, बेकिंग पावडर बाकी काहीच घालायचं नाही, फक्त बेकिंग सोडा जो आपला खायचा सोडा असतो तर तो 1 टीस्पून घालायचा. थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पटकन आपल्याला एकाच डायरेक्शनने मिक्स करायचं आहे. मिक्स करताना ओव्हर मिक्स करायचं नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स झालं की बघू शकता याला पटकन आपल्याला हा जो आपण ट्रे तयार करून ठेवलेला आहे त्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. एक दोनदा याला टॅप करायचं, खूप जास्तही टॅप करायचं नाही आणि या गरम पाण्यामध्ये याला आपल्याला स्टीम व्हायला ठेवायचं आहे. ढोकळा स्टीम व्हायला ठेवताना पाणी आधीच व्यवस्थित गरम झालेलं असावं. हवं तर तुम्ही उकळलेलं पाणी म्हणू शकता. व्यवस्थित गरम झालेलं पाणी असेल तर आपला जो ढोकळा आहे पटकन स्पॉन्जी होतो, फुगायला त्याला मदत होते. त्यामुळे पाणी आधीच व्यवस्थित गरम करायचं. यावर झाकण ठेवायचं आणि 20 ते 25 मिनिटं आपल्याला हा जो ढोकळा आहे स्टीम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवते मी आणि 20 ते 25 मिनिटं इथे ढोकळा स्टीम करून घेतलेला आहे. वेळ थोडासा कमी जास्तही लागू शकतो, तुम्ही किती जाडीचं भांडं वापरता त्यानुसार. याला चेक करायचं. सुरीनं चेक केल्यानंतर जर क्लिअर निघत असेल सुरी तर आपला ढोकळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे असं समजायचं. यातून हे भांडं काढायचे आणि गार होण्यासाठी बाजूला ठेवायचे. ढोकळा खूप गरम असताना आपल्याला डिमोल्ड करायचा नाही, नाहीतर तो तुटू शकतो. आता आपला ढोकळा गार होतोय तोपर्यंत आपण यासाठी तडका तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मोहरी घालायची, मोहरी थोडी जास्त घालायची आणि चांगली तडतडू द्यायची. आता यासोबतच यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, हिंग घालायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. तर 1 कप एवढं पाणी घालते किंवा आपला जो 1 ग्लास असतो तेवढं पाणी घातलेलं आहे मी यामध्ये. यामध्ये साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली आणि यातली सगळी साखर विरघळली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा जो तडका आहे हा देखील थोडासा गार करून घ्यायचा आहे. खूप जास्त गरम असलेला तडका आपल्याला ढोकळ्यावर घालायचा नाही, हलकासा कोमट असताना तुम्ही घालू शकता. आता हे देखील आपण गार व्हायला ठेवूयात आणि तोपर्यंत इथे पाहू शकता आपला जो ढोकळा आहे व्यवस्थित गार झालेला आहे, याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप मस्त असा आपला ढोकळा निघालेला आहे, छान स्पॉन्जी झालेला आहे. आता याला कट करून घ्यायचं आहे. तर साईज तुम्ही आवडीनुसार लहान मोठी कट करू शकता. तर इथे पाहू शकता मी ढोकळा व्यवस्थित कट करून घेतलाय. तर अशा पद्धतीने बघू शकता खूप मस्त असा आपला इथे ढोकळा झालेला आहे, खूप जाळीदार आहे. बघू शकता एकदम मस्त जाळी आलेली, खूप स्पॉन्जी सुद्धा आहे. आता यावरती आपल्याला जो तयार करून घेतलेला तडका आहे तो घालायचा.
हे जे सिरप आहे यामुळे आपला जो ढोकळा आहे छान मॉइस्ट होतो, खायला चांगला लागतो. अशा पद्धतीने जर तुम्ही करून पाहिला, छोट्या छोट्या ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या जर फॉलो केल्या तर तुमचासुद्धा ढोकळा नक्की परफेक्ट होईल. फक्त जे मेजरमेंट दिलेलं आहे ते व्यवस्थित घ्यायचे. याशिवाय ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा नक्की फॉलो करायच्या आहेत. तर इथे पाहू शकता खूप मस्त असा आपला जाळीदार ढोकळा इथे तयार झालेला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.